लोकांकडून आपले अधिकारी असतील, काही कामगार असतील, त्यांच्याबाबत थोडं अपशब्द वापरलं गेलं. असं होत असताना
काय होतं?
आपल्या भावना काही जणांच्या दुखावल्या,
मी कसं आलं मला बी माहित नाही, मला बी माहित नाही.
त्याचा निषेध करण्यासंदर्भामध्ये
नाही, खुर्ची नव्हती. मध्ये मध्ये
आज कामगार मंडळींनी एकत्रित येऊन हा निषेध मोर्चाचं नियोजन केलेलं आहे.
तुम्हाला बोलू शकतोय का? मला म्हणू शकतो, मी तुम्हाला म्हणू शकतो.
लोकशाहीमध्ये मत मांडताना प्रत्येकाला आपलं मत व्यवस्थितरित्या चांगल्या पद्धतीनं मांडण्याचा अधिकार आहे, तो कोणी त्यांच्यापासून हिरावून घेऊ शकत नाही. परंतु हे करत असताना कुठल्याही व्यक्तीबद्दल वैयक्तिक पातळीवर येऊन टीका करणं थोडं चुकीचं होतं. आणि आज अशा प्रसंगी थोडं जर काही त्यांचं चुकत असेल तर त्यांनी चूक दुरुस्त करावी. काही आमच्याकडूनही चुकत असेल आम्ही मान्य करतो. कुठल्या नियोजनामध्ये काय आम्ही कमी पडलेलो असेल तर आमची चूक आम्ही मोठ्या मनानं ऐकून घेऊन त्याच्यामध्ये सुधारणा कशा पद्धतीने आपल्याला करता येईल त्या कामकाजामध्ये निश्चितपणे सुधारणा करण्याची आम्ही काम करू. आणि याच्या व्यतिरिक्त मी अधिक काही बोलू इच्छित नाही, परंतु अशा गोष्टीचा आपण निषेध करणं क्रमप्राप्त आहे, त्यामुळे मी या गोष्टीचा निषेध करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. झाला काल तशा पद्धतीचं ठरलं पण होतं आणि युनियननी त्यांना रिक्वेस्ट केलेली होती की सर्व अधिकाऱ्यांनी अशा वेळी उपस्थित राहावं, इतर वेळ नाही करायला पाहिजे. या गोष्टीचा बी कुठेतरी विचार व्हावा. मला अधिकचं बोलायचं नाही, परंतु तुमच्यावर कधी पण अन्याय होऊ द्या, आम्ही तयार आहे. परंतु तुम्ही असं लपाछपीचे धोरण घेता कामा नये. झालेल्या गोष्टी परत दुरुस्त कराव्यात. आणि परत एकदा मी सर्व कामगारांच्या वतीनं सर्व ज्येष्ठ सभासदांना विनंती करतो, हात जोडून विनंती करतो, कृपा करून तुम्ही वैयक्तिक पातळीवर कुठल्याही पद्धतीचं घसरू नका. अधिकारी हे सभासद आहेत, हे आमचे आहेत, आम्ही पण तुमचे आहोत आणि तुम्ही पण आमचे आहेत. सगळ्यांनी मिळून मिसळून हा कारखाना, ही लक्ष्मी चांगल्या पद्धतीची चालू, 4 रुपये कामगारांना आणि 4 रुपये सभासदांना चांगल्या पद्धतीचा भाव कसा बसेल याचा विचार करून आपण ही संस्था चांगल्या पद्धतीची चालू आणि इथून पुढेही घेऊन जाऊ. परंतु अशा गोष्टीचा निषेध करणं क्रमप्राप्त आहे आणि या गोष्टीचा मी निषेध करतो. आपण इथं सर्वजण जमलात, मी संयोजकांच्या वतीनं आपलं सर्वांचं आभार व्यक्त करतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.